नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शांती निकेतन स्कूलचे पटांगण गजबजणार. महालक्ष्मी ग्रुपच्या वतीने सहा जानेवारी ते आठ जानेवारी पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन. खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने व शांती निकेतन स्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन मेळावा यांचे औचित्य साधून महालक्ष्मी ग्रुप तोपिनकट्टी यांच्या वतीने सहा जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सलग तीन दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती खानापूर तालुक्याचे आमदार व महालक्ष्मी ग्रुपचे संस्थापक विठ्ठलराव हलगेकर व महालक्ष्मी ग्रुपच्या संचालकांनी बोलावलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. सुरुवातीला सर्वांचे स्वागत लैला शुगरचे एम डी सदानंद पाटील यांनी केले. त्यानंतर पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. यावेळी लैला शुगरचे एम डी सदानंद पाटील, महालक्ष्मी मल्टीपर्पज सोसायटीचे जनरल मॅनेजर तुकाराम हुंद्रे, ज्येष्ठ संचालक चांगाप्पा निलजकर, यल्लाप्पा तिरवीर, विठ्ठल करंबळकर, महालक्ष्मी मल्टीपर्पज सोसायटीचे मॅनेजर गुंडू पाखरे, सामाजिक कार्यकर्ते भरमानी पाटील, राजू सिद्धानी, तानाजी गोरेल व आदी जण उपस्थित होते. यावेळी माहिती देताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की,
पत्रकार परिषद घेण्याचा या ठिकाणी विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आलोय. श्री महालक्ष्मी ग्रुप तोपिनकट्टी यांच्या वतीनं गेल्या तीस वर्षामध्ये विविध काहीतरी कार्यक्रम आम्ही तालुक्याच्या दृष्टिकोनातून करत आलोय आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून यावर्षी नवीन वर्षाच्या या पहिल्या आठवड्यामध्ये खानापूर तालुक्यातील समस्त जनतेला त्याचा फायदा व्हावा, लोकांच्यापर्यंत सरकारी योजना सर विविध खात्यातून काय काय मिळतात, कुठं अर्ज केल्यानंतर काय मिळतंय हे अजूनही आमच्या लोकांपर्यंत माहिती पोचलेली नाही आणि ती माहिती पोचवण्यासाठी आणि योजनांचा लाभ मिळवण्यासाठी विविध खात्यातून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना एका छताखाली प्रत्येक खात्यामार्फत म्हणजे डिपार्टमेंटमार्फत त्या अधिकाऱ्यांना घेऊन एक एकाच ठिकाणी ती माहिती उपलब्ध व्हावी असा एक उद्देश ठेवून महालक्ष्मी ग्रुपनं सरकारी योजनांचे प्रदर्शन म्हणून एक कार्यक्रम आम्ही ठेवायचं प्लॅन केलेला आहे. आणि फक्त सरकारी योजना म्हटल्यानंतर लोकांना ते जरासं उठाव दिसत नाही, आल्यानंतर आणखी जादा माहिती मिळावी म्हणून त्याचबरोबर आमचा तालुका हा कृषी प्रधान आहे, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं शेती करणारे आमचे रयत बांधव आहेत, त्यांना कृषीविषयक माहिती मिळावी म्हणून कृषी प्रदर्शन आणि आमच्या तालुक्यामध्ये वेगवेगळे धंदे करण्यासाठी सुद्धा उपलब्ध इथं तशा पद्धतीची व्यवस्था आहे खानापूरमध्ये, परंतु उद्योगामध्ये पुढे येत नाही. त्याच्यामुळं बेकारी, अनएम्प्लॉयमेंट म्हणतो आपण, ते वाढलेलं आहे. त्यांना सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी एक विशेष तज्ज्ञ, उद्योगविषयक माहिती देणारे तज्ज्ञ म्हणून आम्ही बोलवणार आहोत. हे सगळं एका छताखाली शांती निकेतन पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये होत असताना तारीख ठरवलेली आहे सहा सोमवार सोमवार तारीख सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होऊन बुधवारी आठ तारखेपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन शांती निकेतन पब्लिक स्कूलच्या प्रांगणात होत असताना आपल्या या भागाचे खासदार विश्वेश्वर श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब यांना आमंत्रण केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही अन्न आणि पुरवठा मंत्री केंद्राचे प्रल्हाद जोशीजी साहेब यांना आवाहन केलेलं आहे. <clears throat> त्याचबरोबर बेळगावचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राज्यसभा सदस्य इराणा कडाडी साहेब आणि इतर म्हणण्यापेक्षा सरकारी योजना समजून सांगण्यासाठी जिल्हाधिकारींना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे आणि त्यांनी यायचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सीईओ झेडपी राहुल शिंदे हे सुद्धा येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत तो त्या दिवशी पहिल्या दिवशीचा उद्घाटन कार्यक्रम होणार. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये उद्योग या ठिकाणी <clears throat> खानापूरमध्ये उदाहरणार्थ फूड प्रोसेसिंग म्हणतो आपण, इथं जास्तीत जास्त आंबे, पिकवले जातात, भात पिकवलं जात आहे, ऊस तर आहे तिथं फॅक्टरी आहे, परंतु इतर पॅडी म्हणतो आपण की राईस मिल वगैरे नाही आहे. ह्याविषयी किंवा मध इथं जमा करण्याची एक मध भरपूर आहे आमचं फॉरेस्टमध्ये, ते कसं जमा करून कुठं द्यायचं <clears throat> ह्याच्याबद्दल सुद्धा माहिती नाही आहे. अशी माहिती देणारे तज्ज्ञ आम्ही आम्ही बोलवलेलं आहे. त्यांचं एक एक तासाचं लेक्चर होणार आहे आणि त्याच्यामुळे जे काय उद्योगामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना त्याच्याबद्दल त्याचा फायदा होईल असा एक उद्देश आहे. प्लस संध्याकाळी आमच्या शाळेच्या समोर आहे म्हटल्यानंतर आम्ही गॅदरिंग ठेवलेलं आहे, स्नेहसंमेलन. ते संध्याकाळी तीन वाजता गॅदरिंग आहे, त्याच्यामुळं मनोरंजनाचे कार्यक्रम होतील. दुसऱ्या दिवशी सुद्धा गॅदरिंग आहे, तिथं मनोरंजनाचा कार्यक्रम होईल. प्लस हे सगळं जे एकंदरीत संपूर्ण तालुक्यातील लोकांनी इथं येऊन त्याचा फायदा घ्यायचा आहे. चांगल्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. बऱ्याच लोकांना निगम मंडळामध्ये कुठं अर्ज करावा, उदाहरणार्थ मराठा निगम झालाय, परंतु बरेच लोक अर्जच करत नाही. तिथं काय मिळतंय काय, एकूण पंच्याहत्तर निगम आहे. पंच्याहत्तर निगममध्ये अर्ज केल्यानंतर पंच्याहत्तर तरी कमीत कमी लोकांना, आमच्या तालुक्यातील लोकांना गंगा कल्याण योजना मिळू शकते. पंच्याहत्तर लो लोकांना काय सांगा एक उद्योगासाठी कर्ज मिळू शकते दोन दोन लाख रुपये सबसिडीवरती. बऱ्याच लोकांना माहीत नाही. ही सगळी माहिती तिथं ह्याच्यामध्ये सांगा डिजिटल काय म्हणतो आपण डिजिटल ह्याच्यामध्ये ती माहिती प्रत्येक डिपार्टमेंटमधून सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलंय. तहसीलदार ऑफिसमधून येणार आहेत, जिल्हा पंचायतमधून येणार आहेत, ग्रामपंचायतमधून येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचा अर्ज कसा करायचा माहीत नाही. आता आपणाला माहीत असावं की करंटचा प्रॉब्लेम आहे बऱ्याच ठिकाणी. बऱ्याच शेतकऱ्यांना अजून त्यांच्या बोरना कनेक्शन नाही आहे. आता सोलार पंपसेट सबसिडीवरती काढलेला आहे, ती योजनाच माहीत नाही कोणाला. किती लोकांनी घ्या, तीन एच पीचा जर पंप असेल, उदाहरण सांगायला मी एक उदाहरण, तीन एच पीचा जर पंप असेल तर त्याला फक्त पंचेचाळीस हजार भरायचं. पंचेचाळीस हजार भरला की सगळं कनेक्शन बोर हे सगळं करून देतात. ही योजना के ई मध्ये आले, त्याच्यामध्ये चाळीस टक्के स्टेट गव्हर्नमेंटचा फंड सबसिडी मिळते, पन्नास टक्के सेंट्रल गव्हर्नमेंटचं मिळत आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, कनेक्शन नाही, आमच्या घरात पाणी येत नाही आणि विनाकारण आम्ही काय सांगा त्याच्यामध्ये त्रास खात असतो. कितीही लोकांनी घेतलं तरी ते काय सांगा गव्हर्नमेंट द्यायला तयार आहे सोलार एनर्जी. अशा वेगवेगळ्या योजना आहेत, भरपूर अशा योजना आहेत. त्या सगळ्या योजनांचं प्रत्येक डिपार्टमेंट, ॲग्रिकल्चर खात्यामध्ये बी बियाणं फ्री मिळतात, यंत्र फ्री मिळतात, त्याच्यानंतर आपलं ड्रीप इरिगेशनसाठी सरकारकडून पाईप मिळतात. बरेच लोक काय करतात सांगा, ज्यांना माहीत आहे तेच लोक येऊन येऊन त्याचा फायदा घेत असतात. सामान्य लोकांना ते जाऊन पोचत नाही, दुर्गम भागामध्ये जाऊन पोचत नाही. आणि म्हणून आम्ही ते <clears throat> सगळ्या लोकांना त्या दिवशी येण्यासाठी आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. त्या वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते स्त्री शक्ती असतील, स्वसहाय्यक असतील, स्वसहाय्यक संघ वगैरे आहेत, पैसे कलेक्ट करतात, धंदा नाही, फक्तच काय सांगा बँकिंग बिझनेस करतात आणि खाली बसतात. त्याच्यापेक्षा त्यांना सुद्धा कुठल्या पद्धतीनं उद्योग करता येईल ही सुद्धा माहिती या मेळाव्याच्या माध्यमातून मिळणार आहे. असा एक मोठा उद्देश ठेवून हे प्रदर्शन आणि मेळावा, मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी त्या दिवशी आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यासाठी सर्वांनी यावं आणि या प्रदर्शनाचा, त्याचबरोबर मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर कृषी शेती, आता आपण म्हणतोय की ऊस वगैरे लागवड कशी करायची, त्याच्यासाठी कृषी तज्ज्ञ खूप माहिती देणारी माणसं सुद्धा आम्ही बोलवलेले आहेत. असा भरपूर अशा गोष्टी या तीन दिवसामध्ये माहिती मिळणार आहे. याचा लाभ आपण करून घ्यावा असं मी या ठिकाणी.
ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಗ್ರೂಪ್ ತೋಪಿನಗಟ್ಟಿ ವತಿಯಿಂದ ಬರೋ ಜನವರಿ ಆರು, ಏಳು, ಎಂಟು ಈ ಮೂರು ದಿನ ದಿನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲರಾವ್ ಸುಮನ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ ಇವರ ಸಂಕಲ್ಪನೆಯಿಂದ ನಾವು ಶಾಂತಿನಿಕೇತನ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಕೂಲ್ ಗ್ರೌಂಡ್ನಲ್ಲಿ ಶಾಸಕೀಯ ಯೋಜನೆ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ ಎಲ್ಲ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಜನತೆಗೆ ಮುಟ್ಟಿಸ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಭವ್ಯವಾದ ಪ್ರದರ್ಶನ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಕೃಷಿ ಪ್ರದರ್ಶನವನ್ನು ಯೋ ಜನವರಿ ಆರು, ಏಳು, ಎಂಟು ಈ ಮೂರು ದಿನದಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನವನ್ನು ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರೀಯ ಸಚಿವರಾದ ಶ್ರೀ ಪ್ರಹ್ಲಾದ್ ಜೋಶಿಯವರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕೆನರಾ ಲೋಕಸಭಾ ಸಂಸದರಾದ ಶ್ರೀ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಕಾಗೇರಿ ಹೆಗಡೆಯವರು, ಹಾಗೆ ಬೆಳಗಾವ್ ಸಂಸದರಾದ ಶ್ರೀ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರು, ರಾಜ್ಯಸಭಾ ಸದಸ್ಯರಾದ ಈರಣ್ಣ ಕಡಾಡಿ ಸಾಹೇಬರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪ್ರತಿ ಜನರಿಗೆ ತಲುಪಿಸಲಿಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲಾ ಅಧಿಕಾರಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಮೊಹಮ್ಮದ್ ರೋಷನ್ ಸರ್ ಅವರು, ಹಾಗೆ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಚೀಫ್ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಆಫೀಸರ್ ಆದ ಶ್ರೀ ರಾಹುಲ್ ಶಿಂದೆ ಅವರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ ಸೋಮಣ್ಣ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ ಇವರ ವತಿಯಿಂದ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಸಮಸ್ತ ಜನತೆಗೆ ಒಂದು ಆಹ್ವಾನವನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಈ ಆರನೇ ತಾರೀಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅವರು ಬರಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಶ್ರೀ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಏಳನೇ ತಾರೀಕು ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಈ ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಾಗೂ ಕೇಲಿ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಂಯುಕ್ತ ವಿದ್ಯಮಾನದಲ್ಲಿ ಈ ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ದಿನ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಅದರದ್ದೇ ಲಾಭ ನೀವು ಪಡ್ಕೋಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ರಾ ಮಟೀರಿಯಲ್ ರೆಡಿ ಆಗುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೆ ಪ್ರೊಸೆಸಿಂಗ್ ಮಾಡಲಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಸಾಕಷ್ಟು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಾಚಾರ್ಯರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ನೋಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಸಂಜೆ ಐದರಿಂದ ಹತ್ತು ಗಂಟೆವರೆಗೆ ಆರನೇ ತಾರೀಕು ಒಂದು ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ಏಳನೇ ತಾರೀಕು, ಎಂಟನೇ ತಾರೀಕು ಶಾಂತಿನಿಕೇತನ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಕೂಲ್ ಗ್ಯಾದರಿಂಗನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಅದರದ ಲಾಭ ಪಡ್ಕೋಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿಸುತ್ತೇವೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ತೋಪಿನಕಟ್ಟಿ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಶಾಂತಿನಿಕೇತನ್ ಸ್ಕೂಲ್ ಪ್ರಾಂಗಣದಲ್ಲಿ ಆರು, ಏಳು, ಎಂಟು ಜನವರಿನಲ್ಲಿ ಪ್ರದರ್ಶನ, ಕೃಷಿ ಪ್ರದರ್ಶನ ಮತ್ತು ಶಾಸಕೀಯ ಯೋಜನಾ ಪ್ರದರ್ಶನ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ದೇಶ ಏನಂದರೆ, ಸರ್ಕಾರಿ ಯೋಜನೆ ಪ್ರತಿ ಮನೆ ಮನೆ ಮುಟ್ಟಿಸಬೇಕು.
ಬಹುತೇಕ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಏನು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಏನು ಸಿಗ್ತಾರೆ ಅದು ಗೊತ್ತು ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಅದ ಕಾರಣ ಒಂದು ಒಂದು ದಿನ ಈ ಸರ್ಕಾರಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದಿಂದ ಪ್ರತಿ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಈ ಮಾಹಿತಿ ತಿಳಿಸಬೇಕು. ಉದಾಹರಣೆ ನಮ್ಮ ಕೆ ಇ ಬಿ ವತಿಯಿಂದ ಈಗ ಸದ್ಯ ಪಂಪ್ಸೆಟ್ಗೆ ಟೆನ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ರೈತರಿಂದ ಸೌರ ಊರ್ಜಾ ಸಲುವಾಗಿ ಪಂಪ್ಸೆಟ್ಗೆ ಒಂದು ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ತುಂಬಿಸಿದ್ರೆ, ಹತ್ತು ಪರ್ಸೆಂಟ್ ತುಂಬಿಸಿದ್ರೆ ಫೋರ್ಟಿ ಪರ್ಸೆಂಟು ಸ್ಟೇಟ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮತ್ತು ಫಿಫ್ಟಿ ಪರ್ಸೆಂಟ್ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಟೋಟಲ್ ಪಂಪ್ಸೆಟ್ ಇವ್ರಿಗೆ ರೈತರಿಗೆ ಈಗ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕೊಡಕ್ಕೆ ರೆಡಿ ಅದ. ಇದು ಯೋಜನೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಗೊತ್ತ ಇಲ್ಲ. ಈ ಕಡೆ ಆ ಪ್ರಕಾರ ಇವರು ಬಂದು ಪ್ರತಿ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ನಿಂದ ನೋಡಿದ್ರೆ ಬಹುತೇಕ ಎಲ್ಲರಿಗೆ ಏನೇನು ಸಿಗ್ತಾರೆ ಅದು ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ನಿಗಮ್ನಲ್ಲಿ ಒಂದು ಗಂಗಾ ಕಲ್ಯಾಣ ಯೋಜನೆ ಪೈಲ ಎಲ್ಲರಿಗೆ ಒಂದು ಎಸ್ ಸಿ ಎಸ್ ಟಿ ಅಷ್ಟ ಮಂದಿಗೆ ಸಿಗ್ತಾರಂತ ಪ್ರತಿ ಏನು ರೈತ ಮಂದಿ ಅವ್ರಿಗೆ ಅದ ಗೊತ್ತಾಗಂಗಿಲ್ಲ. ಈಗ ಮರಾಠ ನಿಗಮ ಅದ ರೀ, ವಾಲ್ಮೀಕಿ ನಿಗಮ, ಎಪ್ಪತ್ತ ಐದು ನಿಗಮ ಅದ. ಎಪ್ಪತ್ತೈದು ನಿಗಮನಲ್ಲಿ ಏನೇನು ಯಾವ ಜಾತಿಗೆ ಯಾವ ನಿಗಮ ಅದ ಅದು ಗೊತ್ತ ಇರಬೇಕು. ಆ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಮಾಹಿತಿ ನಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿ ಆ ದಿನ ಆರು ಏಳು ಎಂಟರಿಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದ ಉದ್ದೇಶ ಸಲುವಾಗಿ ಮತ್ತು ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಬಹುತೇಕ ಉದ್ಯೋಗ ಅಂದ್ರೆ ಏನು ಒಂದು ಬಿಸ್ನೆಸ್, ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಬಿಸ್ನೆಸ್ ಮಾಡಬೇಕು ಅದ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ವಿಶೇಷ ಪ್ರತಿನಿಧಿ ಇಲ್ಲೇ ಈ ಪ್ರದರ್ಶನದಲ್ಲಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ತಗೊಂಡು ಬಹುತೇಕ ನೂರು ಮಂದಿಗೆ ಒಂದು ಮಂದಿ ರೆಡಿ ಇದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಅನ್ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಕಡಿಮೆ ಆಗ್ತದೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ಈ ಪ್ರದರ್ಶನ ಉದ್ದೇಶ ಇದ್ದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಬೇಕು ಮತ್ತು ಏಳು ತಾರೀಕಿಗೆ ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರ ಸರ್ಕಾರಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ದಿಂದ ಮತ್ತು ಕೆ ಎಲ್ ಎರಡೂ ಕೂಡ ಇಲ್ಲೇ ಸ್ಕೂಲ್ನಲ್ಲಿ ನಡೀತಾರೆ. ಆ ಶಿಬಿರಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬರಬೇಕು ಮತ್ತು ತಪಾಸಣೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಎರಡು.